वरून छान क्रंची आणि क्रिस्पी आणि आतून छान क्रीमी आणि चीजी. बघू शकता तुम्ही Sandwichचं हे टेक्स्चर. तर आज हे मस्त असं Sandwich मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर Sandwich बनवण्यासाठी इथे ही पूर्वतयारी मी करून घेतलेली आहे. यामध्ये काकडी टोमॅटोचे स्लाइस करून घेतलेले आहे, थोडंसं चीज किसून घेतलेलं आहे आणि मी वापरणार आहे गव्हाचा ब्रेड. तुम्हाला हवं असेल तुम्ही मैद्याचा ब्रेड नक्कीच वापरू शकता. त्याआधी आपल्याला करायची आहे हिरवी चटणी म्हणजे पुदिन्याची चटणी. तर पुदिन्याच्या चटणीसाठी मी इथे फ्रेश अशी पुदिन्याची पाने घेतलेली आहेत, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर मी यामध्ये टाकण्यासाठी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर सोललेल्या ल दोनच लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत, जास्त घेतलेल्या नाहीत. आणि आल्याचा एक इंच तुकडा घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धा लिंबू मी घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस टाकल्याच्या नंतर खरं तर लिंबू पिळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी लिंबू थोडासा पिळून घेते, लिंबू यात टाकायचा नाहीये, पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ तुम्हाला ॲड करायचं आहे. तुम्ही तुमची कन्सिस्टन्सी पाहू शकता किती चटणी आहे आणि त्यानुसार मीठ कमी जास्त करू शकता. तर आता हे सगळं फिरवून घेऊयात. नंतर मी घेणार आहे इथे हा ब्राऊन ब्रेड म्हणजेच गव्हाचा ब्रेड. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मैद्याचा ब्रेड वापरू शकता, पुन्हा एकदा सांगते. आता याला लावून घ्यायचं आहे बटर. बटर मी असं एका साईडने मस्त स्प्रेड करून घेत आहे, दुसऱ्या साईडला लगेच लावणार नाहीये, एकाच साईडला लावून घेणार आहे. त्याचबरोबर यावर ठेवण्यासाठी जो दुसरा ब्रेड घेणार आहोत त्यालाही मी अशा पद्धतीने बटर लावून घेत आहे. आणि यावर मी टाकणार आहे शेजवान चटणी. तुम्ही बघू शकता मी एक चमचा शेजवान चटणी घेतलेली आहे, कारण मला फार तिखट करायचं नाहीये, मी माझ्या मुलासाठी हे बनवत आहे. तुम्ही जर थोडं तिखट आवडत असेल तर चटणीची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. त्यानंतर दुसऱ्या ब्रेडला मी लावून घेतलेली आहे हिरवी चटणी. ही माझी पद्धत आहे म्हणून मी दाखवती आहे. मी एका ब्रेडला लाल चटणी आणि दुसऱ्या ब्रेडला हिरवी चटणी लावून घेत आहे. आता या दोन्ही चटण्या लावल्यावर आपल्याला यावर टाकायचं आहे खिसलेलं चीज. तर चीज मी ऑलरेडी खिसून ठेवलं होतं, कारण यावर खिसलं की फार पसारा होतो. तुम्ही अशा पद्धतीने ऑलरेडी खिसून जर घेतलं तर नक्कीच थोडासा चीजचा पसारा कमी होईल. तर आता हे चीज आपल्याला व्यवस्थित याच्यावर स्प्रेड करून घेतलं की यावर काकडी, टोमॅटो, ज्या काही भाज्या तुम्हाला ॲड करायच्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. मला मात्र Sandwichमध्ये शिमला मिरची, बटाटा जास्त आवडत नाही, त्यामुळे मी सिंपल काकडी टोमॅटोच ठेवले. तुम्हाला जर हवा असेल तुम्ही एक्स्ट्रा भाज्या ॲड करू शकता. यानंतर आपल्याला टाकायचं आहे यावर थोडंसं ओरेगॅनो. ओरेगॅनोने Sandwichला वेगळीच चव येते, नक्की ट्राय करून बघा.
आता यावर पुन्हा मी खिसलेलं चीज टाकणार आहे, म्हणजे दे दोन्ही बाजूने ते Sandwich असं चीजने मस्त भरलेलं राहणार आहे. लहान मुलांना तर हे Sandwich खूप आवडतं, माझ्या मुलाला खूप आवडतं. तुम्हीही ट्राय करा, नक्की आवडेल. आता यावर हा चटणी लावलेला ब्रेड आपल्याला थोडासा हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आहे, जास्त दाबायचं नाही, हलक्या हाताने प्रेस करायचा आहे. त्यानंतर यावर मी आता हे बटर लावणार आहे. आधीच बटर लावलं की ते खूप हाताला चिकटतं, त्याच्यामुळे मी नंतर लावणार आहे. आणि बटर लावलेली बाजू तव्यावर खालच्या बाजूला आपल्याला टाकायची आहे आणि त्यानंतर वरच्या बाजूला बटर लावायचं आहे, जेणेकरून आपले हातही खराब होणार नाही आणि ब्रेडला लावलेलं बटरही व्यवस्थित ला-, राहील. तर आता दोन मिनटं शेकल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता मी हे Sandwich असं पलटी करून घेतले आणि हलक्या हाताने पुन्हा एकदा प्रेस करून घेतले. तर आता हे कट करून मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर सुंदर आलेलं आहे, खूप छान लागतं चवीला, जास्त तिखटही लागत नाही आणि खूप सपकही लागत नाही. तर असं हे Sandwich नक्की घरी करून पहा आणि एन्जॉय करा. तर असा होता आजचा हा Sandwich च्या रेसिपीचा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.